शब्दार्थांवर प्रश्न असे येतील बघा, सर्वात शेवटी जन्मलेला या शब्दसमूहाबद्दल एक शब्द सांगा. आता सर्वात शेवटी जन्मलेला म्हणजे स्टोरी आहे एका फॅमिलीची, आई बाबा आहे आणि हे मुलं असतील, ठीक आहे. आधीच्या काळात 4-5 मुलं व्हायची, आता 2 होतात, 3 होतात, 1 होतात, ठीक आहे ना. मग आता सगळ्यात शेवटी जन्मलेला म्हणजे हा पहिला असेल, हा दुसरा, तिसरा आणि हा सगळ्यात शेवटी जन्मलेला, याला शेंडेफळ, शेंडेफळ असंही म्हटलं जाते आपल्या मराठी भाषेमध्ये. दुसरी गोष्ट, कारण ते शेंड्यावर असते म्हणून शेंडेफळ. दुसरी गोष्ट, सगळ्यात शेवटी जन्मलेला याला आपण अनुज म्हणतो. अनुज, अग्रज म्हणजे मोठा भाऊ, अग्रज, अग्र, अग्र म्हणजे समोर असलेला, मोठा असलेला, आणि अनुज म्हणजे लहान भाऊ, ठीक आहे ना. म्हणजेच जसं आपण म्हणतो कुसुमाग्रज, कुसुम, कुसुमचा अग्रज, ठीक आहे, कुसुमचा मोठा भाऊ. तर सगळ्यात शेवटी कोण जन्मतो? लहान भाऊ, म्हणून त्याला आपण अनुज म्हणतो, ठीक आहे ना. भ्राता अनुज म्हणतो ना, अनुज मेरा अनुज लक्ष्मण है, राम म्हणतो ना असा. द्विज या शब्दाला खालीलपैकी कोणता शब्द समानार्थी आहे? द्विज. आता द्विजचा नेमका अर्थ काय होतो बघा, शब्द असं पाठ करून जमत नसते, घेतलं पुस्तक वाचलं आणि पाठ केले असं होत नसते, ते थोडंफार थोडे दिवस आपल्या लक्षात राहते, नंतर आपण विसरून जातो. पण जर आपण मुळावर घाव केला, त्यामधलं जे आतलं स्पष्टीकरण आहे समजून घेतलं तर शब्द सोपे जाईल तुम्हाला, चिरकाट ते लक्षात राहील. द्विज म्हणजे दोनदा जन्मलेला, दोनदा जन्मलेला. मग आता मला सांगा, दोनदा कसं काय कोणी जन्मते? तर एक संकल्पना आहे, ठीक आहे ना. ज्यांच्या हाती पेन वही होती त्यांनी लिहून ठेवलं, ठीक आहे ना. द्विज म्हणजे दोनदा जन्मलेला. मग आता याचं उत्तर आहे ब्राह्मण, म्हणजेच ब्राह्मण दोनदा जन्मते, ब्राह्मण जातीतला माणूस दोनदा त्याचा जन्म होतो असं मानल्या जाते, म्हणूनच तो शब्द प्रश्न आलेला आहे, ठीक आहे ना. द्विज एकदा आईच्या उदरातून जन्म घेतो तेव्हा, आणि दुसऱ्यांदा त्याची मुंज होते, ठीक आहे ना, त्याच्यावर तो उपनयन संस्कार केला जातो, म्हणून ब्राह्मणांना द्विज म्हटलं जाते, अशी एक संकल्पना आहे, ठीक आहे ना. असो. दुसरी गोष्ट पक्षी. पक्षी अंड्यातून सुद्धा जन्मते आणि उदरातून सुद्धा जन्मते. उदरातून अंड येते बाहेर, अंड्यातून पक्षी येते बाहेर, म्हणजेच तो द्विज आहे. आणि एक आहे दात. दात पहिल्यांदा दात पडते आपले, नंतर एक पक्के दात येते याला. म्हणजे ब्राह्मण, पक्षी आणि दात या तीन शब्दांना द्विज असं म्हटलं जातं. हे समजलं पाहिजे आपल्याला. आपल्याला बेसवर घाव करायचा आहे. बटीक हा सुद्धा एक ब्राह्मणामधला प्रकार आहे, लहान मुलांना वगैरे बटू बटू वगैरे म्हटलं जाते. देव माहिती तुम्हाला, ब्रह्मदेव पत्नी, ठीक आहे ना. यामधलं द्विज हा शब्द जर आला तर त्याला काय लिहायचं? ब्राह्मण लिहायचं, ब्रह्मदेव वगैरे नाही. खालीलपैकी खालील वाक्प्रचाराचा अर्थ ओळखा. बादरायण संबंध. आता बादरायण संबंध म्हणजे काय? घनिष्ठ संबंध काय? नाही. लग्न होणे काय? बघा, याचा जर अर्थ माहीत नसला बरोबर आहे, समजत नाही. टोळं तुम्ही मारू शकत नाही, टोला मारू शकत नाही, कारण जोपर्यंत बादरायण संबंध असं कधीतरी आपण वाचत नाही, कानावर पडत नाही, सराव करत नाही, स्वतः आपण वापरत नाही, तोपर्यंत अशा शब्दांचा, अशा वाक्प्रचारांचा, अशा म्हणींचा आपल्याला अर्थ लवकर उलगडत नाही. बादरायण संबंध असणे म्हणजे संबंध नसणे, सरळ सरळ ओढून ताणून संबंध आणणे. म्हणजे आपण जर पाहिलं तर राजकारणी माणसं एकमेकांवर जेव्हा चिखलफेक करतात किंवा टीका टिप्पणी करतात तेव्हा ते कशाचाही कशा संबंध जोडायचा प्रयत्न करतात, बरोबर आहे. म्हणजे काही जोडतात संबंध, बिलकुल आपण पाहतो मीडिया नंगानाच चालू आहे. तर कशाचाही कशासोबत संबंध जोडणे, ओढून ताणून संबंध आणणे म्हणजेच काय, बदरायण संबंध, बादरायण संबंध होते, ठीक आहे ना. वाळीत टाकणे होत नाही, आपल्या तंत्राने वागणे होत नाही, ओढून ताणून आणणे, ठीक आहे ना. या सगळ्या शब्दांसाठी आपण एक कोर्स लॉन्च करतो आहे 15 ऑगस्टच्या दिवशी, ठीक आहे ना. याची फी असेल 400 रुपये आणि तुम्हाला लॉन्चिंग ऑफर असेल 200 रुपये म्हणजेच. आणि त्यानंतर जसजसे कंटेंट वाढतील तसतशी ही फीसुद्धा वाढत जाईल, समजून घ्या. म्हणजेच IBPS असो की TCS असो, मराठीसाठी संपूर्ण शब्दार्थ म्हणजे समानार्थी, विरुद्धार्थी, वन सबस्टिट्यूशन, सगळे सगळे शब्द, त्यावर प्रश्नसंग्रह, ठीक आहे ना. शब्द आणि प्रश्नसंग्रह मस्त. याच्यावर एक पुस्तक पण निघणार आहे काही कालांतराने, परंतु सध्या कोर्स लॉन्च होतो आहे, ठीक आहे ना. हे पुस्तक आहे अप्लाइड मराठी, हे सर्वांजवळ असू द्यावे. या शब्दांमध्ये, या पुस्तकात शब्द वगैरे आहे आणि संपूर्ण प्रश्न आहे. हे पुस्तक सध्या ट्रेंडिंगवर आहे आपलं महाराष्ट्रात, म्हणजेच हे पुस्तक तुम्हाला तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, ठीक आहे. खालीलपैकी कोणता शब्द निर्दोष आहे? आता असे प्रश्न येत राहतात. निर्दोष आहे म्हणजे काय? दोषयुक्त नाही आहे, तो प्रमाण भाषेनुसार लिहिलेला आहे. म्हणजे कधी कधी असं येईल, खालीलपैकी कोणता शब्द निर्दोष आहे, किंवा असं खालीलपैकी कोणता शब्द मराठी प्रमाण भाषेनुसार आहे, किंवा योग्य शब्द ओळखा, येईल काही पण. मेन मुद्दा हा आहे की तुम्हाला यामधला प्रश्न शब्द ओळखता आला पाहिजे. मग आता Technical मुलं जी असतात किंवा ज्यांचा मराठीसोबत संबंध कमी असतो ते काय म्हणतात, तर याचा अर्थ काही समजत नाही आपल्याला, हे काय आहे नेमकं, पर्यवसान आहे का पर्यावसन आहे, याचा अर्थ समजत नाही आपल्याला. मग याचं स्पेलिंग कुठून येईल? आणि असंच इकडे याची मिरर इमेज इंग्लिशमध्ये असते, ठीक आहे. तर पर्यवसान म्हणजे शेवट, शेवट होणे, खतम होणे, संपणे, ठीक आहे ना. तर पर्यवसान हा शब्द बरोबर आहे. हे फॅक्च्युअल आहे ॲक्च्युली, हे तुम्हाला समजलं पाहिजे, सराव चांगला पाहिजे. आपण त्या कोर्समध्ये चांगला सराव करून घेणार आहोत, ठीक आहे ना. आसेतू हिमाचल म्हणजे काय? आसेतू हिमाचल म्हणजेच समुद्रापासून पर्वतापर्यंत थोडंफार बरोबर आहे, पण अजून समोर बघू आहे काय तर हिमालय ते बंगाल नाही, उलटं नाही जायचं, दक्षिण समुद्राजवळच्या सेतूपासून हिमालयापर्यंत बरोबर आहे. असा आपला देश आहे जवळपास, ठीक आहे ना, असा आपला देश आहे.
आणि या इथे श्रीलंका, ठीक आहे. इथून सेतू हिमाचल, म्हणजे या सेतूपासून, म्हणजे इथे असलेल्या या जागेपासून तर या इथपर्यंत हिमाचल, इथं हिमाचल आहे, याला म्हणतो देश आसेतू हिमाचल, ठीक आहे ना. म्हणजे आपला देश पसरलेला आहे असा अर्थ. दक्षिण समुद्रापासूनच्या सेतूपासून तर हिमालयापर्यंत, पायापासून डोक्यापर्यंत नाही. याला काय म्हटलं जाते? आपाद मस्तक. आपाद मस्तक म्हणजे काय होते? पाद म्हणजे पाय, मस्तक म्हणजे मस्तक. आपाद मस्तक, पायापासून तर मस्तकापर्यंत. खालीलपैकी कोणता शब्द प्रमाण लेखनानुसार आहे? ठेवण. ठेवण कसा पाहिजे? ठेवण असा पाहिजे, ठेवण असा पाहिजे. हा, पाहुणा. पाहुणा तुम्हाला लिहायची सवय असली पाहिजे मित्रांनो, वाचण्याची सवय असली पाहिजे, तेव्हाही समजते, अदरवाईज समजत नाही. गंध कसा लिहितो आपण? गंध आपण असं लिहितो, ओके. याचेही भरपूर नियम आहे, हा न कधी वापरतात. खोगीर भरती, आशीर्वाद, आशीर्वादचा शी असा लिहितो आपण, आशीर्वाद, कारण रफर आहे का नाही यावर, म्हणून तो आधीचं कॅपिटल असलं पाहिजे. मग हा पाहायला चांगला दिसतो आशीर्वाद, पण शब्द कोणता ओरिजिनल आहे? हा ओरिजिनल आहे आशीर्वाद. खोगीर भरती मात्र बरोबर आहे, जसा लिहितो, जसा लिहिलेला आहे तो तसाच आहे. खोगीर भरती. खोगीर भरती म्हणजे काय हो? तर बघा, घोडा असतो ना, समजा हा घोडा पकडू आपण, त्याचे हे पाच, त्याचे हे पाय, समजा घोडा, घोड्यावर आता एक गधा आहे का घोडा आहे माहीत नाही, पण घोडा आहे समजून घ्या आपल्याला, ठीक आहे ना. जेव्हा आपण बसतो तेव्हा असं एक काहीतरी हे असते ना, जागा असते तयार केलेली आर्टिफिशियली, याच्या खाली सामान सुमान ठेवते, याला म्हणजे खोगीर, याला म्हणजे खोगीर. आणि मग त्या खोगीरात काही पण बसते, पण मग ठेवायचंच का नाही, जास्तच ठेवलं तर ते खोगीर भरती होऊन जाते. म्हणजे अनावश्यक ठिकाणी माणसांचा संघ तयार करणे, खोगीर भरती. म्हणजे समोर एखादी संस्था आहे, संस्थेत काम नाही आहे इतक्या एम्प्लॉईजचं, पण करून टाकली खोगीर भरती. म्हणजे सरळ सरळ होपलेस लोकांसाठी खोगीर भरती आपण शब्द वापरत असतो, ठीक आहे ना. औषध या शब्दाला योग्य जोडीने येणारा शब्द कोणता? औषध. कोण म्हणतो की नाही? काय मग आता समजा कोणीतरी आपण पाहायला गेलो, ॲक्सिडेंट झाला कोणाचा तरी, आपण पाहायला गेलो, आपण काय म्हणतो, काय मग घेतलं का दवा पाणी, घेतलं का दवा पाणी, घेतलं का, किंवा दवा हिंदी आहे, औषधे म्हणतो आपण, घेतलं का औषध पाणी म्हणतो ना आपण. म्हणून औषध या शब्दाला योग्य जोडीने शब्द येणारा कोणता आहे? औषध रस म्हणतो का नाही, औषध पाणी म्हणतो, औषध हवा नाही, औषध गोडी नाही, औषध दवाखाना नाही. असे शब्द, असे प्रश्न आता पेपरला येऊन राहिले की कोणत्या शब्दासोबत कोणता शब्द अटॅच असतो. जसं आपण म्हणतो केर कचरा, ठीक आहे ना.
भाजीपाला असा अर्थ. प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द कोणता? तर मुखपृष्ठ, मुखपृष्ठ असा आहे. हा ठच आहे, हा ट नाही. पृष्ठला प्रू असाच लिहायचा, प्रू तुम्हाला असा लिहून चालणार नाही, हे चुकीचं आहे. किंवा असा लिहून चालणार नाही, हे चुकीचं आहे. ठीक आहे. आणि मूक, मूक तुम्हाला असं लिहिता येणार नाही, तो मू असाच असला पाहिजे. हा ऱ्हस्व आहे, ठीक आहे, आणि हा दीर्घ आहे. आपल्याला कोणता पाहिजे? ऱ्हस्व पाहिजे, म्हणजेच हा शब्द बरोबर आहे. झाडांच्या पानांमधून पोपटांचा संघ आकाशात उडाला. रिकाम्या जागेतील योग्य समूह दर्शक शब्द ओळखा. तर पोपट पक्षी आहे, बरोबर आहे. मग पक्ष्यांचा काय असतो? थवा असतो. पोपटांचा सुद्धा थवा असेल. संघ माणसांचा असतो, झुंबड प्राण्यांची असते, तांडा जहाजांचा असतो, थवा पक्ष्यांचा असतो, धान्याची रास असते. ठीक आहे ना. हे सगळे शब्द आपल्याला बघा शाळेमध्ये शिकवत होते शिक्षक लोक पाचवी सहाव्या वर्गामध्ये, ते तेव्हाच पाठ पाहिजे होतो. पण ठीक आहे, असो, हे पाठ करून घ्यायचं आहे आपल्याला. ठीक आहे ना. आपला जो कोर्स येणार आहे आता 15 ऑगस्टच्या दिवशी शब्दार्थांवर, त्यामध्ये प्रत्येक टॉपिकवर आपण लेक्चर्स घेऊ. लेक्चर्स म्हणजे संपूर्ण प्रश्न घेऊ आणि शब्दार्थसुद्धा त्यामध्ये इन्क्लूड राहील, म्हणजे प्रश्नही राहील आणि शब्दार्थही राहील, त्याची PDF सुद्धा मिळेल. ओके, आणि त्याचे एक्सप्लेनेशन पण राहील व्हिडिओचे. ठीक आहे ना. चार रस्ते एकत्र येतात ती जागा, चार रस्ते एकत्र येतात ती जागा कोणती? चार रस्ते आले एकत्र तर याला चौक म्हटलं जाते. तीन रस्ते आले एकत्र त्याला तिठा, तिठा, तिठा म्हटलं जाते. दोन रस्ते आले एकत्र याला काहीच नाही म्हटलं जात. दोन रस्ते कसे येणार आहे? दोन रस्ते, चार रस्ते होईल ते. पाच रस्ते आले त्याला पंचवटी म्हटलं जाते, पंचवटी. ठीक आहे ना. पाऊलवाट म्हणजे साधी साधी पाऊलवाट, चौक म्हणजे चौक, चौक म्हणजे चार लोक. चावडी म्हणजे काय? चावडी म्हणजे आपला कट्टा, आपण गावात बसतो की पारावर बसतो आपण, त्याला चावडी म्हटलं जाते. किंवा जिथे न्याय वगैरे दिला जातो, आधी पंचायत समिती, पंचायत नव्हती ग्रामपंचायत, तर चावडी असायची. चावडीवर या चार लोक बसा आणि सांगा आम्हाला न्याय द्या. चाकोरी म्हणजे चाकोरी, फ्रेम. ठीक आहे ना. उघड, अरे अघड, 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 अघड पगड, अघड पगड म्हणतो ना, अघड पगड, बहुतेक ह्या अघड आहे. अघड पगड या शब्दाच्या जोडीने येणारे शब्द, जोडीने येणारे शब्द आपले आईबाबा आजी आजोबा वापरतात. ठीक आहे, अजूनही. तर ते वाचायचं, ऐकायचं, बोलायचं, मराठी बोललो पाहिजे, तेव्हा हे आपल्याला याचा विसर पडत नाही. ठीक आहे, मार्क्स पाहिजे ना, 20 प्रश्न किंवा 25 प्रश्न आपल्याला बरोबर आले पाहिजे ना आपले 25 पैकी, तरी समजून घ्यायला पाहिजे. अघड पघड, कुठे आहे अघड पघड?
राजाची स्तुती करणारा कोण? तर बघा, राजाची स्तुती करणारा, आधी राजे राजवाडे होते तर त्या राजांची स्तुती करणारे लोक होते, त्याला स्तुती पाठक म्हटलं जायचं. स्तुती पाठक, स्तुती पाठक, ठीक आहे ना. पण स्तुती पाठक, माझी जर कोणी स्तुती केली तर तो माझा कोण झाला? स्तुती पाठक झाला. तो माझा काय झाला? स्तुती पाठक झाला. पण राजाची स्तुती करणारा त्याला भाट म्हटलं जाते. भाट, प्रधान नाही, गंधर्व नाही, शाहीर नाही, गायक नाही. हां, भलाही हे चार लोक कशी ना कशी राजाची स्तुती करत असेल, पण ऑथेंटिक कोण आहे? भाट आहे. राजाची स्तुती करणारा. हा हा हा, काय राजा. ते तुम्ही ते पाहिलं की नाही गाणं ते आपला पंचायत 3 मध्ये, राजाजी हा हा के राजाजी हा हा राजाजी, तर म्हणजे ते सरळ सरळ चांगल्या माणसाची स्तुती करणे, राजाची स्तुती करणे, हा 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 मस्त आहे बा, मस्त आहे बा, असा अर्थ. तो राजा राजा नाही आहे, तो आमदार आहे, ठीक आहे ना. पण त्याला भाट नाही म्हटलं जात, सांगून राहिलो की बा त्याला भाट म्हटलं जाते राजाची स्तुती करणाऱ्याला. बुडत्याचा पाय खोलात या म्हणीचा अचूक अर्थ सांगा आता. बुडत्याचा पाय खोलात म्हणजे काय? चुका करत जातो आपण आणि खाली खाली जात सरकत जातो. पोहत असताना बुडलो तर खोल जातो, चूक, शब्दशः अर्थ घ्यायचा नाही. पाय खोलात जाणे नाही. बुडणाऱ्याची पाय चिखलात रुतून बसतात नाही. अवनती म्हणजे आपण खाली येतो. अवनती होऊ लागली की सर्व बाजूंनी होते, बरोबर आहे. म्हणजे हे संकट येते, ते संकट येते, ते संकट येते, बुडत्याचा पाय खोलात जाते. म्हणजे तो माणिकराव कोकाटे मंत्री आहे महाराष्ट्रात, त्यांचे प्रत्येक स्टेटमेंट वादग्रस्त असतात, प्रत्येक स्टेटमेंट त्यांना खाली खेचून राहिलं, याला म्हटलं जाते बुडत्याचा पाय खोलात. असे शब्दशः अर्थ नाही घ्यायचे बरं. बघा इथं शब्दशः अर्थ आहे, बुडवणाऱ्याचे पाय खाली ओढणे नाही. खाली दिलेल्या शब्दांपैकी लेखन नियमानुसार शुद्ध शब्द कोणता ओळखा. तर शीर्षक हा शब्द बरोबर आहे, वाटते आपल्याला हे बरोबर आहे, परंतु हे करेक्ट आहे, हे चुकीचं आहे. शीर्षक ख नसतो, हा तर पाहिजेच नाही. सी पण नसतो, सी पण नसतो, शीर्षक हा श नसतो, समजून घ्यायचं. शीर्षकमधला शी हा आहे आणि श हा आणि क हा आहे, ठीक आहे. हा कोर्स होणार आहे 15 ऑगस्टला लॉन्च. सर्वांजवळ हा कोर्स असू द्या, कारण मराठीमध्ये 7 ते 8 प्रश्न तुम्हाला शब्दार्थावरून येतात, म्हणून यामध्ये व्हिडिओ राहील, PDF राहील, व्हिडिओ एक्सप्लेनेशन सगळं राहील, टोटल डिटेल शब्दार्थ. हा कोर्स पूर्ण केला की आपले 8 मार्क कुठे गेलेच नाही म्हणून समजा. लॉन्चिंगच्या वेळेस काही ऑफर राहील 50%, नंतर मग तो त्याची फी वाढत जाईल, ठीक आहे ना. खालील म्हणी व त्यांचा अर्थ दिलेला आहे, त्यात चुकीची जोडी ओळखा. कधी कधी बरोबर जोडी ओळखायला लावते, तर कधी कधी चुकीची जोडी ओळखायला सांगते, आपल्याला समजलं पाहिजे, ठीक आहे ना. सांगा आता, खाण तशी माती आई बाबाप्रमाणे मुले, बरोबर आहे. खाण तशी माती, बरोबर आहे ते. गर्वाचे घर खाली, गर्विष्ठ माणसाला अपमानित होण्याची पाळी येते, बरोबर आहे. घरोघरी मातीच्या चुली, सर्व चुली एकसारख्या असतात, नाही.
हे दोन बरोबर आहे. याचा अर्थ शब्दशः नाही घ्यायचा कधी. हे म्हण आहे, घरोघरी मातीच्या चुली म्हणजे सर्व चुली सारख्या असतात असं नाही. हा शब्दशः अर्थ झाला, आपल्याला भावार्थ पाहिजे, म्हणजे हे चुकीचं आहे. चुकी जोडी ओळखायचे, हे उत्तर आपलं. गरजेल तो पडेल काय, बडबड करणाऱ्या माणसाच्या हातून काही घडत नसते, बरोबर आहे. मी असं करन तसं करन तसं करन, आपण काय म्हणतो, गरजेल तो पडेल काय, म्हणजे हे संबंध आहे ढगासोबत. ढग गडगड होते, आपण काय म्हणतो गरजेल तो पडेल काय, तो ढग निघून जाते असा अर्थ. म्हणजेच जो माणूस खूप बडबड करतो, मी हे करन ते करन येऊ करन तेव करन, तो काही करत नसते, सरळ सरळ. म्हणजे हेही बरोबर आहे. अति तिथे माती, लहानपण शिकलो आपण, कोणतीही गोष्ट प्रमाणात केली नाही तर वाया जाते, बरोबर आहे. म्हणून हेही बरोबर आहे, हेही बरोबर आहे, फक्त हे चुकीचं आहे. ओके, हे चुकीचं आहे. उद्योगी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द दिलेल्या पर्यायातून ओळखा. उद्योगी म्हणजे काय? बघा आता उद्योग आहे, आता आपण पाहतो उद्योगधंदे असतात, ते चालवणारे उद्योगपती असतात, पण उद्योगी हा शब्द वेगळा आहे. इंडस्ट्रियस, त्याला शब्द इंग्लिशमध्ये इंडस्ट्रियस, इंडस्ट्रियस म्हणजे काय ते मेहनती, कष्टाळू, मेहनती कष्टाळू, हार्ड वर्कर, त्याला आपण म्हणतो इंडस्ट्रियस. इंडस्ट्रियलिस्ट वेगळा, इंडस्ट्रियस गरीब माणूस सुद्धा होतकरू असू शकतो, असतो, म्हणून त्याला उद्योगी म्हणतो आपण. तुकडोजी महाराज म्हणतात, उद्योगी तरुण वीर शीलवान दिसू दे, दे वरची असा दे. ठीक आहे ना. उद्योगी, उद्योगपती नाही, कष्टाळू नाही, विरुद्ध पाहिजे तर आळशी होते, धंदा पण नाही, बघावळ कष्ट पण नाही. खालीलपैकी योग्य समूहदर्शक असलेले वाक्य निवडा. समूहदर्शक वाक्य सारखे पाचही. रानात गेलेली गुरांची झुंड दिवस मावळताना घराकडे परतत होती. म्हणजे फक्त इथं गुरांची काय असते ते ओळखायचं आहे आपल्याला. म्हणजे प्रश्न तुम्हाला सरळ सरळ सुद्धा विचारला जाऊ शकतो किंवा असा वेळ आडेवेडे घेऊन सुद्धा ते विचारतील. म्हणून आपल्याला कंटेंटवर फोकस करायचा आहे, भर द्यायचा आहे. ठीक आहे ना. म्हणजे रानात गेलेली गुरांची झुंड, गुरांची झुंड नसते, गुरांचा कळप असतो, संघ नसतो, तांडा नसतो, संच नसतो. ठीक आहे ना. म्हणून उत्तर हे करेक्ट आहे. वैर किंवा मतभेद हा अर्थ सूचित करणारा वाक्प्रचाराचा वापर खालीलपैकी कोणत्या वाक्यात केलेला आहे? वैर किंवा मतभेद. आता एखाद्यासोबत वैर असेल, मतभेद आहे, तर याचा अर्थ सूचित, वैर म्हणजे काय होते, दुश्मनी वगैरे. वाक्प्रचाराचा वापर खालीलपैकी कोणत्या वाक्यात केला आहे? शुभम हा पवनला सहकार्य करीत नाही, म्हणजे काय वैर काय त्याचं? नाही, सहकार्य करत नाही बुवा, म्हणजे काय वैर थोडीचा दुश्मन, वैर म्हणजे दुश्मनी, शत्रुत्व. शुभम पवनसाठी जीवाचे रान करतो, नाही, जीवाचे रान करतो म्हणजे जपणे एखाद्याला. शुभम आणि पवनचा 36चा आकडा आहे, हा होऊ शकते 36चा आकडा. हे जे याला म्हणते अलंकारिक शब्द, वाक्प्रचार नाही म्हणत, यानं चुकीचं दिलं, वाक्प्रचार नाही म्हणत. वाक्प्रचारामध्ये काय असते, वर्ब असते, म्हणजे क्रियापद असते. ठीक आहे ना.
हा 36चा आकडा हा अलंकारिक शब्द आहे. शुभमने पवनच्या जखमेवर मीठ चोळले. नाही, शुभम पवनसाठी पड खातो नाही. भेगाडली भुई पावसाची वाट पाही या काव्यपंक्तीत भुई या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? भुई, भुई म्हणजे जमीन, संपला विषय. भुई, भुई म्हणजे जमीन, कुठे आहे? हा जमीन, हे तर सोपं आहे ना. पूजा, पूजा, पूजा सोबत जोडीने येणारा शब्द कोणता? पूजा शांती काय नाही, पूजा आरती नाही, पूजा अर्चा, पूजा तीर्थ, पूजा प्रसाद नाही, पूजा अर्चा म्हणतो आपण. चला पूजा अर्चा करून घ्या, पूजा अर्चा शब्द समजून घेत चला. जोडीने येणारे शब्द ओळखा. पाला, पाला कचरा म्हणतो का आपण? नाही, पाला पाचोळा म्हणतो आणि केर कचरा म्हणतो. चुकलो, केर कचरा बरोबर आहे. केरसुणी जोडीने येणारे शब्द, पण हा तर केरसुणी एकच शब्द आहे, म्हणजे हा एकच शब्द आहे, ठीक आहे ना. गवत कचरा चूक, भाजीपाला पाहिजे, भाजी मिरची नाही पाहिजे, म्हणजे केर कचरा हा शब्द बरोबर आहे. कोण म्हणत सर केरसुनी बरोबरच आहे? नाही, केरसुनी एकच आहे. इथे केर कचरा हा दोन शब्द एकत्र आले, ठीक आहे, केरसुनी एकच आहे असा अर्थ, म्हणून ते नाही. सोवळे या शब्दाच्या जोडीने येणारा शब्द सोवळे ओवळे म्हणतो आपण, सोवळे ओवळे. आता हे जे आहे तुम्हाला अभ्यास असला पाहिजे या गोष्टीचा, वाचन असलं पाहिजे तुमचं, तेव्हा हे समजेल, अदरवाईज समजणार नाही. सोवळे कावडे, मग काय सोवळे कावडे, सोवळे पिवळे, सोवळे पोवळे, सोवळे आवळे, सोवळे ओवळे, सगळं सारखं वाटते. पण सोवळे ओवळे आपण जेव्हा पूजा अर्चा करतो तेव्हा आपण ते कपडे घालतो, त्याला सोवळे म्हटलं जाते, ठीक आहे. सोवळं नेसून घे बुवा, ते चांगले रंगीत कपडे घालतो ना त्याला सोवळे, सोवळे ओवळे त्याला म्हटलं जाते. तो एकत्र आहे. एका हाताने टाळी वाजत नाही या म्हणीचा अर्थ कोणता? बरोबर ना? आपण काय म्हणतो, दोन भांडणं झालं दोन लोकांचे, आपण काय म्हणतो, एक दोन तो बोलतो त्याचा दोष दाखवतो दुसऱ्याचा, हा त्याचा दोष दाखवतो. आपण काय म्हणतो, नाही, एका हाताने टाळी वाजत नाही. कोणीही एखादं काम करत असेल वाईट काम, त्याच्या मागे हिस्ट्री असते काहीतरी, त्याने त्याला थप्पड मारली असं नाही की उठला आणि मारली नाही, काहीतरी त्यानं त्याच्या काळ्या केल्या असं म्हणून त्याने ते थप्पड मारली. एका हाताने टाळी वाजत नसते म्हणजे भांडणाचा दोष एका पक्षाकडे राहत नाही. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक वाईट असतो, चूक आपल्या ऐपतीप्रमाणे खर्च नाही. ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी या म्हणीचा अर्थ कोणता? तर आपण ज्याच्या कामाला आहे त्याची स्तुती केली पाहिजे की बुवा चांगला आहे बुवा, ओके आहे बुवा, मस्त माणूस आहे. आपण त्याच्याच कामाला त्याच्याच आपण काळ्या करून राहिलो हे चुकीचं आहे. म्हणजेच आश्रयदात्याची स्तुती करणे, ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी.
हा कोर्स आहे आपण 15 ऑगस्ट लॉन्च करून राहिलो. सर्वांनी हा कोर्स घ्या, सगळ्यांकडे हा कोर्स असू द्या. या कोर्समध्ये सगळ्या गोष्टी आहे आपल्या. तुमचे 8 मार्क एकदम फिक्स होऊन जाईल, 8 प्रश्न. आणि 8 प्रश्न म्हणजे तुम्ही 50,000 लोकांच्या समोर जाता, ठीक आहे ना. हे पुस्तक प्रत्येकाजवळ असू द्या. आणि काही अडचण आली मला विचारत चला. हे पण बाकीचे कोर्सेस आहेत, मराठीचा कोर्स आहे, टेस्ट सिरीज आहे, क्वेश्चन बँक आहे, सगळा अभ्यास करा. सगळं ह्या नंबर सेव्ह करून घ्या ऑफिसचा, आपल्या ऑफिसचा नंबर आहे हा. काही अडचण आली ह्या ऑफिसला नंबरवर कॉल करत चला, मॅसेज करा, व्हॉट्सअप टाका, ठीक आहे. मॅडम तुम्हाला संपूर्ण सहकार्य करतील. आणि काही अडचण आली मला विचारत चला, पण व्हॉट्सअपला विचारत चला, अनिवार्य असेल तरच कॉल करत चला, ठीक आहे. आणि ह्या नंबरवर तुम्हाला संपूर्णतः मदत केल्या जाईल. ओके, चलो, thank you.